नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर 15 ऑगस्ट जवळ आलेला आहे, तर त्यानिमित्त आज मी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे tiranga mithai. तर ही मिठाई आपण अजिबात गॅसचा वापर न करता बनवणार आहोत. अगदी सोपी आहे आणि अगदी झटपटसुद्धा होते आणि चवीला तर अतिशय उत्तम लागते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर ही रेसिपी कशी बनवायची ते बघण्याकरता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येईल व वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ही मिठाई बनवण्याकरता आपल्याला सर्वात प्रथम घ्यायची आहे ब्रेड. तर अशा प्रकारचे आपल्याला ब्रेड घ्यायचे आहे. पांढऱ्याच कलरचे ब्रेड घ्यायचे आहे, आटा ब्रेड आपल्याला घ्यायचे नाही, नाहीतर मिठाईचा कलर हा काळा होतो. पाऊण वाटी दूध पावडर घ्यायचा आहे, अर्धी वाटी खोबरं किस घ्यायचं आहे. त्यानंतर मी 7 ते 8 चमचे साखर घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर साखर आपल्याला मिक्सरमध्ये टाकून छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला जास्त जाडसरपणा नको, मिठाई अशी परफेक्ट अशी सेट होणार नाही, त्यामुळे आपल्याला फाईन पावडर करायची आहे. त्यानंतर मी या ठिकाणी ब्रेड घेतलेले आहे व त्याचे आपल्याला कडा काढून घ्यायचे आहे. जर आपण या कडा काढल्या नाही, तसंच बारीक केले तर त्या मिठाईमध्ये त्या ब्रेडचा ब्राऊन कलर येऊ शकतो, त्यामुळे आपली मिठाई ही परफेक्ट दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला याच्या कडा काढून घ्यायच्या आहे. तर मी या ठिकाणी 9 ते 10 ब्रेड घेतलेले आहे. त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. जास्त जाडसर आपल्याला वाटायचं नाही, तर अगदी बारीक आपल्याला वाटायचं आहे, जेणेकरून आपली ही मिठाई छान अशी परफेक्ट बनेल. अशा प्रकारे आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. ब्रेड छान बारीक वाटून झालेले आहे. आता यामध्ये घालूया आपण पिठी साखर. तर साखरेची जी मी पीठ करून घेतलेलं होतं ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. नंतर यामध्ये घालायची आहे दूध पावडर. दूध पावडरऐवजी तुम्ही दूध घातलं तरीही चालेल. व यामध्ये घालायचं आहे आता खोबरा किस. दूध पावडर घातल्यामुळे छान असा खव्याचा टेस्ट येतो मिठाईला, त्यामुळे आपल्याला दूध पावडर घालायचं आहे. जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर तुम्ही दूध वापरलं तरीही चालेल, किंवा स्किप केलं किंवा त्याऐवजी खवा वापरला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडं थोडं करून दूध.
तर हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून ती जी साखर आहे ती संपूर्ण साहित्याला एकसारखी लागेल. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं आहे. दूध हे अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे. जास्त जर झालं तर मिठाई छान अशी सेट होणार नाही, त्यामुळे आपल्याला अगदी थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. यामध्ये ब्रेडचा वापर केल्यामुळे ब्रेड हे लवकर दूध शोषून घेतं व लवकर ओलं होतं, त्यामुळे आपल्याला अगदी थोडं घालायचं आहे. एक 4 ते 5 चमचेच आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं करून दूध घालायचं आहे व घट्टसर याचं छान असं गोळा मळून घ्यायचा आहे. यामध्ये साखर असल्यामुळे त्याला पाणीसुद्धा सुटतं, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करूनच दूध घालायचं आहे. आणि साखर असल्यामुळे त्याला दूध घातल्यामुळे आणखी लवकर चिकटावा येतो. तर अशा प्रकारे आपण एक 4 ते 5 चमच दूध घातलेला आहे व आपला गोळासुद्धा छान असा मळून झालेला आहे. आता आपण याचे 3 भाग करून घेऊया. जास्त कोरडं वाटत असेल तर थोडं दूध यामध्ये ॲड करू शकता, परंतु जास्त दूध घालू नका. याचे आपण 3 पार्ट करून घेऊया, कारण आपल्याला तिरंगा रेसिपी बनवायची असल्यामुळे आपल्याला याचे 3 पार्ट करायचे आहे. तर अशा प्रकारे एकसारखे मी याचे 3 पार्ट करून घेतलेले आहे. त्यातल्या एका पार्टला मी ऑरेंज कलर लावणार आहे, कारण आपला हा तिरंगा ऑरेंज, ग्रीन व व्हाईट कलरचा असतो, त्यामुळे मी या ठिकाणी ऑरेंज कलर लावणार आहे. तुम्ही पावडर कलरसुद्धा वापरू शकता किंवा लिक्विड कलरसुद्धा वापरू शकता. तर प्रकारे सर्वात प्रथम मी ऑरेंज कलरचा डो बनवून घेतलेला आहे. तर आपला हा ऑरेंज कलरचा डो तयार आहे. नंतर दुसऱ्या डोला मी ग्रीन कलर वापरणार आहे. तर मी या ठिकाणी लिक्विड ग्रीन कलर घेतलेला आहे. थोडा थोडा करून आपल्याला यामध्ये हा मिक्स करायचा आहे व याला ग्रीन असा कलर आपल्याला तयार झाला पाहिजे. आता हा ग्रीन कलरचा सुद्धा डो तयार झालेला आहे. आता आपण याला सेट करून घेऊया. त्यासाठी मी एक बटर पेपर घेतलेला आहे व एका भांड्यामध्ये हा बटर पेपर ठेवलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे सर्वात प्रथम ग्रीन कलर. तर मी यामध्ये ग्रीन कलरचा जो आपण एक भाग तयार केलेला होता तो यामध्ये घालणार आहोत, परंतु याला थोडंसं आपल्याला तूप लावायचं आहे, जेणेकरून या पेपरला ते चिटकणार नाही. त्यावर मी आता ग्रीन कलरचा डो टाकून ते छान असं सेट करणार आहे. आपल्या या चमच्याला थोडंसं दूध लावून आपल्याला हे सेट करायचं आहे. जर ते चमच्याला चिटकत असेल तर थोडं थोडं दूध लावून आपल्याला हे सेट करायचं आहे, जेणेकरून ते याला चिटकणार नाही. तर आता ग्रीन कलरचा डो एकसारखा प्रेस झालेला आहे. त्यानंतर आपल्याला यावर व्हाईट कलरचा डो सेट करायचा आहे.
तर आता व्हाईट कलरसुद्धा छान असा सेट झालेला आहे. आता यावर आपण ग्रीन कलर सेट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला चमच्याला दूध लावून हे संपूर्ण डो सेट करून घ्यायचे आहे. ऑरेंज कलरसुद्धा सेट झालेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवून एक अर्धा ते 1 तास फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. तर डीप फ्रीझरमध्ये अर्धा ते 1 तास आपल्याला हा सेट करण्याकरता ठेवायचा आहे. एका तासानंतर आपली ही मिठाई छान अशी सेट झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान असा याचा बटर पेपरसुद्धा निघालेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. छान अशी आपली ही मिठाई तयार आहे. आता याला आपण चौकोनी आकारामध्ये किंवा तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करू शकता. तर सर्वात प्रथम आपण याच्या कडा कट करून घेऊया, जेणेकरून आपल्याला ही मिठाई छान अशी चौकोनी आकारामध्ये कापता येईल. जर तुम्ही चौकोनी आकारामध्येच ही मिठाई सेट केली असेल तर तुम्हाला याच्या एजेस कापायची काम पडणार नाही. तर अशा प्रकारे आपण ही चौकोनी आकारामध्ये मिठाई कट करून घेणार आहोत. शक्यतो पिझ्झा कटरनेच तुम्ही ही मिठाई कट करा, त्यामुळे ही छान अशी कट होते किंवा तुम्ही चाकूनी कट केली तरीही चालेल. तर आता ही मिठाई छान अशी कट करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला एक मिठाई काढून सुद्धा दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता छान असा तिरंगा कलर याला आलेला आहे. व्हाईट, ग्रीन व ऑरेंज कलर याला दिसत आहे. तुम्ही यावर सजावटीसाठी चांदीचा वर्ख, काजू, बदाम हे सुद्धा टाकू शकता. तर मस्त अशी ही आपली तिरंगा मिठाई तयार आहे. चवीला अतिशय उत्तम लागते, दिसायला सुद्धा खूप छान होते आणि चवीला तर अतिशय उत्तम लागते आणि बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. अजिबात गॅसचा वापर आपण येथे केलेला नाही आणि अगदी घरगुती साहित्यातून आपली ही मिठाई तयार झालेली आहे. अतिशय उत्तम अशी ही मिठाई चवीला लागते, त्यामुळे तुम्ही ही मिठाई नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही मिठाई नक्की आवडेल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येईल व वेगवेगळ्या छान छान सोपी रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर भेटूया आणखी एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा, खात रहा. धन्यवाद.